नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. मिरज येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती विविध संघटनेच्या वतीने उत्साहात साजरी. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती Republican party of India Athawale गट, वंचित बहुजन आघाडी व मिरज शहर हातगाडी व सर्व संघटनेच्या पदाधिकारी व सदस्यांच्या वतीने मिरज शहरातील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून उत्साहाने व आनंदाने साजरी करण्यात आली आहे. यावेळी रिपब्लिकन आठवले पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव माननीय महावीर तात्या कांबळे, युवक आघाडीचे सांगली जिल्हाध्यक्ष माननीय श्वेतपद्य कांबळे, सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय पोपटराव कांबळे, विजय एन टीचे सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय सागर सादरे, मराठा आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय संतोष जाधव, सांगली जिल्हा प्रसिद्धी प्रमुख माननीय योगेंद्र कांबळे, मिरज शहर अध्यक्ष माननीय अविनाश कांबळे, युवक आघाडीचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष माननीय हनुमंत कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे माननीय समीर संधी, नझीर जारी, गणपती कांबळे, मोईन कताल, अशोक बुरजे, गौस खान तसेच मिरज शहर हातगाडी संघटनेचे माननीय जुबेर शेख, जब्बार मनेर, जुबेर पटेल, सलीम अत्तार, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे जयलाभ शेख, विजय बल्लारी हे उपस्थित होते. धन्यवाद. प्रतिनिधी इरफान बारगीर, CBS News Marathi, Sangli.